नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मी Ashvini Thakare तुमचं सहर्ष स्वागत करते आजच्या मिनी व्लॉगमध्ये. तर आजचा मिनी व्लॉग आहे रेसिपीचा. तर आज आपण बघणार आहोत फिश फ्राय कसे बनवायचे. तर आजचा जो मासा घेतलेला आहे तो चिलापी आहे आणि चिलापीचं फिश फ्राय कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सर्वात आधी आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्यात अर्धा चम्मच हळद टाकून मग अर्धा तास आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता लागणारं साहित्य आहे हिरवी मिरची, लसूण पेस्ट, तिखट मसाला आणि तो एक कांदा लसूण मसाला आहे. या ठिकाणी हे मसाले आपल्याला सगळे मॅरिनेट झालेल्या फिशवरती व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता मी व्यवस्थित त्यांना मिक्स करून घेतलेलं आहे. या प्रकारे आपल्याला एकजीव करायचं आहे. त्यानंतर आपण त्यात अर्धा चम्मच तेल घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घातल्या गेल्यानंतर आपल्याला परत हे 10 मिनटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. या ठिकाणी मी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला फिशला कोटिंग करण्यासाठी वापरायचा आहे. आपले व्यवस्थित 10 मिनटं मॅरिनेट झालेले फिश आता आपण कोटिंग करून घेऊया. या ठिकाणी मी फिश फ्राय बनवण्यासाठी लोखंडी तवा घेतला आहे. तव्यात तेल गरम होईस तोपर्यंत इथं मी कोटिंग करणार आहे. या प्रकारे आपल्याला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायची आहे. रवा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे पूर्ण फिशला. रव्यामुळे व्यवस्थित छान असे क्रिस्पी होतात आपले फिश, म्हणून आपल्याला रवा वापरायचा आहे. या ठिकाणी आपल्याला बघायचे आहे तेल गरम झालेले आहे की नाही, मगच आपल्याला फिश फ्राय करण्यासाठी ठेवायचे आहे. इथे तेल गरम झालेले आहे. आपल्याला एका साईडला 5 मिनटं आणि दुसऱ्या साईडला 5 मिनटं असं करून व्यवस्थित मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले फिश रेडी झालेले आहेत. व्यवस्थित आपल्याला फ्राय करून झाल्यानंतर सर्व करायचं आहे आणि नंतर डिशमध्ये काढून वरतून कोथिंबीर सर्व करायची आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण आजची डिश केलेली आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा.